साधारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा तो काळ. या गोष्टीची सुरुवात होते ती सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील जेऊर गावापासून. वराड समाजातील एका गरीब कुटुंबात नागराजचा जन्म झाला आणि अवघ्या काहीच दिवसात त्याच्या आई वडिलांनी या नागराजला चुलत्याच्या ओटीत दिलं आणि ते तुळजापूरला निघून गेले. पुढे काका काकीनेच या नागराजचे पालन पोषण केले. काका काकीला मुलगा नव्हता म्हणून त्यांचा जीव नागराजवर जडला होता. काका काकीचे प्रेम मिळत होते, पण आई वडील मात्र दूर गेले होते. जसजसा नागराज मोठा होऊ लागला तस तसा त्याला आपण पोरके झालो आहोत याची जाणीव होऊ लागली. एकटेपणा आणि कोणाचाही धाक न राहिल्याने तो गुंतत गेला. दिवसभर घराबाहेर हिंडू लागला. उपाशी पोटी सैराट होऊन फिरू लागला. अवघ्या सहावी सातवीच्या वयात त्याला वाईट संगत लागली आणि व्यसनाला त्याने जवळ केले. अवघ्या सहावी सातवीच्या वयात त्याने वाईट संगत आणि व्यसनाला जवळ केले. काकाला दारू आणून देताना तो कच्ची दारू तोंडाला लावू लागला आणि अर्ध्या रिकाम्या बाटलीत पाणी भरून ती बाटली काकाला देऊ लागला. या सगळ्यात त्याला पैशाची चणचण भासू लागली, म्हणून प्रसंगी तो घरात चोरी करू लागला. कधी गुळाची ढेप, कधी तांदूळ, कधी भुईमुगाच्या शेंगा, कधी सायकलचे टायर चोरून विकू लागला आणि मित्रांसोबत पत्ते, कॅरम तो पैसे लावून खेळू लागला. जसजसं वय वाढत गेलं तस तसा त्याचा एकटेपणा सुद्धा वाढत गेला. अभ्यासात त्याचा कधीच लक्ष लागला नाही. दप्तर लपवून तो मित्रांसोबत सिनेमा पाहायला जाऊ लागला आणि सिनेमा हा नवीन छंद त्याला जडू लागला. आपणही पडद्यावरील अमिताभ बच्चन सारखं दिसावं म्हणून तो सलूनच्या फेऱ्या मारू लागला आणि करमळ्यात राजा म्हणून ओळखला जाऊ लागला. दिवसेंदिवस नागराजच्या वाढणाऱ्या करामती ऐकून त्याच्या वडिलांनी त्याचा मुक्काम जेऊरला हलवला. जेऊरला आल्यावर मात्र नागराजला चांगले मित्र भेटले. ते संस्कारी होते, चांगले होते. त्यांच्यासोबत शिकत असताना आपण जर वाईट सवयी सोडल्या नाहीत तर आपल्यासोबत कोणीही बोलणार नाही हे नागराजला कळून चुकलं होतं. हळूहळू सगळ्या वाईट सवयी नागराजने सोडल्या आणि तो शहाण्या मुलासारखा वागू लागला. त्याला एक दुसरं कारण देखील होतं, ते म्हणजे त्याच शाळेत शिकणारी एक मुलगी त्याला आवडू लागली होती. म्हणूनच सातवीतच त्याची दारू सुद्धा सुटली.
नागराजला सामाजिक कार्याची विशेष आवड होती. तो कधी आर एस एसच्या शाखेत दिसत होता तर कधी शिवसेनेच्या कार्यक्रमात व्यस्त दिसू लागला. कधी नवरात्रीत झांज आणि हलगीच्या तालावर ठेका धरू लागला आणि पैसे कमावू लागला. पण ज्यावेळी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्याचे दत्तक घेणारे वडील वारले आणि दोन हजार पाच मध्ये त्याचे खरे वडील वारले तेव्हा तो खचून गेला होता. आता मात्र सर्व काही संपल्याचा त्याला भास होऊ लागला. दहावीत दोन विषयात नापास झाल्यावर त्याचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. आता नागराजने पुस्तके जवळ केली. तो वाचू लागला. भुकेला जसं अन्न खातात तसे नागराज पुस्तके वाचून फस्त करू लागला. पण घरात दारिद्र्य इतके होते की पेपर विकत घ्यायला सुद्धा त्याच्याकडे पैसे नव्हते. नागराज वाचनालयात जाऊन आपली पुस्तकाची तहान भागवू लागला. कथा कादंबऱ्यांशी त्याचं नातं जुळलं. मग तो रोजनिशी लिहू लागला. महाविद्यालयात असताना नागराज पोलीस भरतीसाठी सुद्धा उभा राहिला आणि पोलीस म्हणून तो निवडला गेला. पण त्याचं मन मात्र नोकरीत रमेना. अवघ्या नऊ दिवसात त्याने नोकरी सोडली. पण ह्या प्रकारावर घरचे आणि नातेवाईक मात्र भयंकर रागावले. पण दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता नागराज कविता लिहू लागला. बारावीत असताना त्याने एक कविता लिहिली आणि ती लोकमतमध्ये छापून आली आणि या कवितेला प्रथम क्रमांकाचे बक्षीस देखील मिळाले. आता नागराजचा आत्मविश्वास वाढला. तो आपल्या जीवनातलं वास्तव कथा आणि कवितांच्या माध्यमातून मांडू लागला. लहानपणापासूनच चित्रपटाचं वेड असलेलं मन आता चित्रपट बनवण्याकडे आकर्षित होऊ लागलं. नागराजने विद्येचे माहेरघर पुणे गाठले आणि मास कम्युनिकेशनला ॲडमिशन घेतले. प्रोजेक्ट म्हणून पहिला लघुपट बनवला पिस्तुल्या. हा पिस्तुल्या कमालीचा यशस्वी ठरला. पिस्तुल्यानंतर नागराज यांनी सैराट सिनेमाची कथा लिहायला सुरुवात केली. पण सैराट सिनेमा बनवण्याआधी कुठल्याही मोठ्या नामांकित कलाकाराला न घेता जाती व्यवस्थेवर बोट ठेवणारा वेगळ्या धाटणीचा फॅन्ड्री हा चित्रपट नागराज यांनी बनवला. रूढी परंपरा, जातपात, वर्णव्यवस्थेवर दगड मारताना नागराजमधील दिग्दर्शक उजळून निघाला.
फॅन्ड्री पाहण्यासाठी तळागाळाचे प्रेक्षक सिनेगृहाकडे वळू लागले. फॅन्ड्रीला राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आणि मराठीसोबत बॉलिवूडचे लक्ष वेधून घेण्यात फॅन्ड्री यशस्वी ठरला. फॅन्ड्रीने नागराजला नव्या चित्रपटासाठी प्रेरणा दिली आणि दोन हजार सोळा साल उजाडले आणि जन्माला आला तो सैराट सिनेमा. एका श्रीमंत ऊस कारखानदाराची कमी वयातली अल्लड मुलगी एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या परशाच्या प्रेमात पडते. अजय अतुल यांचं संगीत, आकाश ठोसर आणि रिंकू राजगुरू यांचा कमाल अभिनय, दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी हेरलेला गावरान साज चित्रपटाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जातो. आर्ची आणि परशासोबत तरुणाई झिंगाट होऊन नाचू लागते आणि मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात कमाईचे सर्व रेकॉर्ड ब्रेक करत सैराट सिनेमा पहिल्या रांगेत आपलं स्थान निश्चित करतो. सिने इंडस्ट्रीत एका ठराविक वर्गाची असलेली मक्तेदारी मोडीत काढून नागराज पोपटराव मंजुळे या नव्या तरुण दिग्दर्शकाने मराठी चित्रपटसृष्टीत मानाचा तुरा रोवला. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज एक बंडखोर कवी, लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता नागराज पोपटराव मंजुळे यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेत आहोत. नागराज पोपटराव मंजुळे हे नाव मोठ्या पडद्यावर वाचलं की प्रेक्षकांना खात्री असते की काहीतरी कमाल पाहायला मिळणार. नागराज यांनी दोन हजार दहा साली पिस्तुल्या या लघुपटापासून मनोरंजन विश्वात पाऊल ठेवले. पिस्तुल्या या लघुपटासाठी नॉन फीचर फिल्म श्रेणीत राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. त्यांनी दिग्दर्शित केलेले फॅन्ड्री, सैराट, पावसाचा निबंध, झुंड हे चित्रपट विशेष गाजले. यापैकी अनेक सिनेमांची निर्मिती आणि लेखनाची जबाबदारी नागराज यांनी स्वतः सांभाळली. नाळ, नाळ दोन, तार, घर बंदूक बिर्याणी या सिनेमामध्ये त्यांचा उत्तम अभिनय देखील पाहायला मिळाला. मराठी सिनेविश्वातील एक हरहुन्नरी कलाकार म्हणून नागराज यांच्याकडे पाहिलं जातं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये नागराज यांनी सुनीता यांच्यासोबत लग्न केलं तेव्हा ते केवळ एकोणीस वर्षाचे होते आणि बारावीत शिकत होते. लग्नाच्या सुमारे पंधरा वर्षानंतर म्हणजेच दोन हजार बारा साली या दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला.
दोन हजार अकरामध्ये मंजुळे यांच्या मराठी कवितांवर आधारित उन्हाच्या कटाविरुद्ध या पुस्तकाला भैरुतन दामाणी साहित्य पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार चौदामध्ये नारायण सुर्वे काव्य प्रतिभा पुरस्कार आणि विशेष म्हणजे नागराज यांची पिस्तुल्या ही शॉर्ट फिल्म येण्याआधी त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झाला होता. सैराट चित्रपटानंतर Nagaraj manjule या नावाबाबत प्रचंड आकर्षण होते. एका मुलाखतीदरम्यान Nagaraj manjule त्यांच्या जीवनातील यश अपयशाबद्दल म्हणतात, फॅन्ड्री सिनेमाचं शूटिंग होतं आणि तो दिवस शूटिंगचा शेवटचा होता, म्हणून त्यांनी आपल्या आईला शूटिंग पाहण्यासाठी बोलावलं होतं. आणि त्याच दिवशी त्यांच्या घरात चोरी झाली. पिस्तुल्या लघुपटासाठी मिळालेलं नॅशनल अवॉर्ड चोरीला गेलं होतं आणि नॅशनल अवॉर्ड चोरीला गेलं म्हणून त्यांच्या भावाला प्रचंड दुःख झालं. पण नागराज यांनी मात्र या गोष्टीचं विशेष मनावर घेतलं नाही. ते काम करत राहिले, नवनवीन चित्रपट बनवत राहिले आणि पुन्हा मित्रांनो, एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या Nagaraj manjule यांनी आपल्या मेहनत आणि कष्टाच्या बळावर फार मोठा पल्ला गाठला. Nagaraj manjule हा परीस आहे. तो ज्यांच्या आयुष्यात आला त्यांच्या जीवनाचं सोनच झालं. मेणबत्तीसारखी गुळगुळीत चेहऱ्याची माणसेच चित्रपटात असतात ही गोष्ट नागराज यांनी खोडून काढली. कौशल्य आणि अभिनयाच्या जोरावर तळागाळातील लोकसुद्धा या चंदेरी दुनियेत यशस्वी होऊ शकतात हे नागराज यांनी दाखवून दिलं. Prerana Creations Mazi kavita या आमच्या चॅनलच्या माध्यमातून नागराज यांच्या खडतर प्रवासाला मानाचा मुजरा. मित्रांनो, फिल्मी झगमगाट या सदरात आपण अशाच वेगवेगळ्या सिनेतारकांचा जीवन प्रवास पाहत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.